दोन गटात संघर्ष, नागपूर शहरात तणावपूर्ण शांतता. गृहमंत्र्याचे शहर अशी ओळख असलेल्या नागपुरात महाल परिसरात औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळल्यानंतर दोन गटात संघर्ष पेटला. यात दोन्ही गटातील युवकांनी एकमेकावर तुफान दगडफेक केली. यावेळी गाडीचा काच फोडण्यात आल्या असून जाळपोळ करण्यात आली. यावेळी पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवले आहे. पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी नागपुरातील अर्ध्याअधिक भागात संचारबंदी जाहीर केली आहे. तरीही शहरात सध्या तणावपूर्ण शांतता असल्याची स्थिती आहे. तर 3 उपायुक्तासह 33 पोलीस जखमी झाले. आशिया 150पेक्षा अधिक लोकांवर गुन्हे दाखल करून अटक करण्यात आली आहे. नागपूर शहरातील कोतवाली तहसील, लकडगंज, नंदनवन, सदर महाल यासह अन्य परिसरात पोलिसांचा मोठा ताफा तैनात आहे. या परिसराकडे येणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी सुरू असून संशयित व्यक्तीला सुद्धा ताब्यात घेऊन चौकशी करण्यात येत आहे. महाल, इतवारी, लकडगंज, कोतवाली या परिसरातील बाजारपेठाकडे जाणाऱ्या सर्वच रस्त्यावर पोलिसांनी बॅरिकेडिंग केली आहे. गांधी गेट, महाल, चिटणीस पार्क चौक यासह अन्य भागात पोलिसांनी मोठ्या प्रमाणात सशस्त्र जवानांना तैनात केले आहे. सोमवारी उसळलेल्या हिंसाचाराचे पडसाद पुन्हा शहरभर दिसून येत आहे. सध्या शहरात तणावपूर्ण शांततेचे वातावरण आहे. सुनसान रस्ते आणि पोलिसांची गर्दी. अशोक चौकापासून ते इतवारीपर्यंत तसेच महालपासून तर शुक्रवारी तलावापर्यंतचा रस्ते सुनसान होते. रस्त्यावर एकही वाहन दिसत नव्हते. या भागातील प्रत्येक रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पोलिसांची गर्दी दिसत आहे. त्यामुळे सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याचे बोलले जाते. या प्रकरणी पोलिसांनी 150पेक्षा अधिक लोकांवर गुन्हे दाखल करून अटक केली आहे. डीसीपींवर कुऱ्हाडीनं वार. नागपूर दंगलीमध्ये 3 डीसीपी जखमी झाले असून त्यातील एकावर चक्क कुऱ्हाडीनं वार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. त्यावर फडणवीसांनी विधानसभेत निवेदन देताना इशारा दिला आहे. पोलिसांवर हल्ला करणारे जे कोणी असतील त्यांना सोडणार नाही, असं देवेंद्र फडणवीस विधानसभेत म्हणाले आहेत. या घटनेत एक क्रेन, 2 जेसीबी व काही चारचाकी वाहने जाळण्यात आली. या संपूर्ण घटनेत 33 पोलीस जखमी झाले आहेत. त्यात 3 उपायुक्त दर्जाचे पोलीस आहेत. त्यातल्या एका उपायुक्तावर कुऱ्हाडीने हल्ला करण्यात आला आहे. एकूण 5 नागरिक जखमी झाले आहेत. तिघांवर उपचार करून घरी सोडण्यात आले आहे. 2 रुग्णालयात आहे. त्यापैकी एक आयसीयूत आहे, अशी माहिती फडणवीसांनी दिली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.